ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथील रामदास किसन थोरात गावामधनं घरी परत येत असताना एच पी पेट्रोल पंपाच्या समोर अज्ञात वाहनाची धडक बसल्यानं त्यांचा मृत्यू झाला होता. या संदर्भात पारनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी तीन फेब्रुवारी रोजी फिर्याद दाखल करण्यात आली होती, परंतु अपघाताचा प्रकार H P petrol pump C C T V असल्यानं त्यामधनं फुटेज काही नातेवाईकांनी हस्तगत केलं आणि त्यानुसार फुटेजची तपासणी करून त्यावेळेस केलेल्या वाहनाची तपासणी करून त्यावरनं गुन्हा नोंदवून तात्काळ आरोपीला अटक करण्यात यावी आणि रामदास थोरात यांचा घातपाताचा संशय आहे त्याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या भागामधनं सद्यस्थितीमध्ये अवैध वाळू, अवैध माती वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे, त्यामुळे अशी वाहनं सुसाट वेगानं या ठिकाणावरनं ये जा करतात. वाहनांचा स्पीड जास्त असतो. ढवळपुरी गावामध्ये इतरत्र ठिकाणी सी सी टी व्ही आहेत, ते सर्व रहदारीमधले फुटेज ताब्यात घेऊन तपासणी करण्यात यावी आणि या घटनेमध्ये जे आरोपी असतील त्यांच्यावरती विविध कलमान्वये तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी आणि असं न केल्यास सर्व नातेवाईक पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर यांच्यासमोर बेमुदत उपोषण करणार आहेत असं निवेदन देण्यात आलं. तरी पारनेर पोलिसांनी यामध्ये सखोल चौकशी करावी, तसेच या मृत्यूचे जबाबदार असणाऱ्या वाहनावरती आणि वाहन चालकावरती कारवाई करण्यात यावी अशी नातेवाईकांनी मागणी केली आहे.
अ, रामदास किसन थोरात यांचा प- रविवारी एक दिनांक एक दोन दोन हजार सव्वीस रोजी गावातून येत असताना अ, अज्ञात वाहनाने त्याला धडक देऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. मग ती गाडी मालक आम्ही दुसऱ्या दिवशी इथं पकडला, पोलिसांच्या ताब्यात दिला. त्याची स्विफ्ट डिझायर गाडी आहे. त्या पोलिसांनी त्याची काहीच कारवाई केली नाही. ती गाडी मालक परत त्यांनी घरी काढून दिला आणि आमची इथं कोणी दक्षता घेत नाही. आमची केस पण दाखल करून घेतली नाही लवकर. आम्हाला त्रास दिला त्यांनी. आणि आमची इथं वस्तीवर भरपूर लोकसंख्या असून इथं स्पीड ब्रेकर नाही, आमच्या रोडला काही नाही. हे वाळूचे डंपर हे भरपूर चालतात, रोजचे शंभर दोनशे चालतात. तिथे कोणी दखल घेत नाही. त्या गाड्यांना नंबर प्लेट नाही, त्यांना काही नाही. प- पोलीस डिपार्टमेंटला आम्ही वारंवार सांगत असतो तरी ते आमची दक्षता कोणीच घेत नाही गरिबांची. आणि देवीला कॅमेरा असताना ते कॅमेरे सुद्धा यांनी कट करून टाकलेले वाळू तस्करांच्या गावातले नागरिकांनी, ज्यांचा फायदा होत असला त्यांचा. आणि ती गाडी पेट्रोल पंपावर आम्ही पकडली. पकडल्याच्या नंतर आम्ही त्यांचे पी एस आय पारनेरचे पोलीस स्टेशनचे सर्व इथं हजर होते. त्यांना आम्ही सांगितलं का बा ही गाडी आम्हाला हिच्यावर संशय आहे शंभर टक्के. तरी त्यांनी आम्हाला द- दमदाटी करून आम्हाला उलट पालट बोलण्याचा शब्द केला. त्यांनी दम दिला त्यांनी. ते म्हणले आम्ही असं करू शकत नाही, याला तुम्ही बळजबरीनं असं करता तसं करता. आणि आमच्या भावाचा ऍक्सिडेंट जाग्यावर झाला. त्याच्यावरून ती गाडी बघितली, मग आम्ही आम्हाला सीसीटीव्ही कॅमेरे आहे, पेट्रोल पंप कॅमेरे आहेत आमचा पारनेर कॅमेरे आम्ही त्याच्यात चेक केलं, कॅमेरे आम्ही त्याच्यातनं काढून दिले, ते काढून दिले. अजून काय आमची कोणी दखल घेतली ना. आज सहावा दिवस चालू आहे, अजून काही आमची कारवाई कोणी आम्हाला विचारित नाही, पुसत नाही, कोणी येत नाही आमच्याकडे, काय नाही. गावातले नागरिक सुद्धा, ज्येष्ठ नागरिक, बाकीचे अं, सरपंच, ग्रामसेवक कोणी येऊ शकत नाही आमच्या गावाला, आम्हाला काहीच दम देत नाही.
ओके.
रविवारी आमचा दीर रामदास थोरात तिकडून येत होते, ते रस्त्याने चालत होते, पेट्रोल पंपाकडे गाडी जात होती, त्या गाडीने उडून गेला आणि परत ते येऊन ते माणूस रुमालाने झाकून गेला आणि तो नाही कबूल पडतो. आम्ही पोलीस स्टेशनला गेलतो होतो, ते म्हणतो मी ही घटना केलीच नाही, तिनेच केलेली ही घटना. हा जागेवर चिरडून तोच गेलेला आहे. मग त्याचं काम नव्हतं का इथं येऊन सांगायचं माझ्याकडून झालंय का तुमचा माणूस गेलाय माझ्याकडून? तो माणूस स्वतः रुमाल काढून झाकून गेलेला आहे. आणि आता आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन गेलो तर ते म्हणतो मी नाही.
पोलीस काय दखल घेत नाही त्याची.
आणि पोलीस स्टेशन आम्हाला काय म्हणतं, हे तुमचा माणूस गेला तुम्ही दखल घ्यायची. मग यांचे काम नाही की यायची इथं चौकशी करायची.
प्रशासनाने वा- यायला पाहिजे ना हो, पंचनामा येऊ- येऊन व्यवस्थित करून त्याचं हे लावायला पाहिजे ना.
आतापर्यंत आमची काही दखल घेतलेली नाही त्यांनी. आम्ही एवढे फार आमचे एवढे किती घर आहेत एवढे एवढे तिथं गे- गेलो होतो पोलीस स्टेशनला आम्ही. आम्हाला कोणी असं तिथं काही थारावारा लागूनच देत नाही.
घटना आहे ना, एक अ, ब- स- ढवळ्या रंगाची गाडी स्विफ्ट डिझायर, या गाडीवाल्याने घटना केलेली आहे.
कोण आहेत ते?
ते सांगळे, बबलू सांगळे.
ऋषिकेश चांगले बघ
त्या लोकांनी कोणी काय आपल्याला मदत केली नाही. सरपंच वगैरे आले ते बघून गेले, ते म्हणजे इथं कोणी पंचनाम्याला वगैरे येणार नाही, काय नाही, तुम्ही घेऊन जा म्हणली डेड बॉडी, तुमची बॉडी तुम्ही ताब्यात घ्या.
तुमची तुमची बॉडी काय जाती आहे,
गावचं कर्तव्य होतं सहकार्य करायचं, त्यांनी कोणीच सहकार्य नाही केलं आपल्याला. वरून पोलीस स्टेशनला सांगतात तिकडे बघा तुम्ही काय असेल ते. बरं, गावातून हे सगळं खुल्लेआम गाड्या चालू आहे सर्व, याचं काय बंदिस्त नाही काय नाही.
कॅमेरे ते कट करून टाकले.
वरून पोलीस स्टेशन आम्हाला सांगतं म्हणा.
कॅमेरे सुद्धा कट केले वरून.
दिनांक एक दोन सव्वीस रोजी ढवळपुरी गावामध्ये एच पी पंपाच्या समोर श्री रामदास किसन थोरात यांचा एक सफेद या इतर यांच्या नातेवाईकाच्या सांगण्यावरून सफेद रंगाच्या कारने त्यांना उडवलं आणि संबंधित कार ही पंपावर गेली आणि पंपाच्या नंतर त्यानंतर ते जो असणारा मृतदेह आहे तो लवकर ॲम्ब्युलन्स यातून घेऊन जाऊन पारनेर सिव्हिल येथे त्यांचा पोस्टमॉर्टम करण्यात आला. याबाबत पारनेर पोलीस स्टेशनचे कर्मचारी व संबंधित अधिकारी यांनी तपासासाठी संबंधित काही जे त्या व्यक्ती असतात त्या व्यक्तींना ताब्यात घेतलं आणि त्यांना सोडून देण्यात आलं. परंतु ढवळपुरी आज तेरा म्हणजे बारा वाड्या आणि चौदा तेरावी ढवळपुरी आहे.
तेरावी.
म्हणजे मोठ्या लोकवस्तीत असलेलं हे गाव आहे. तर या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शासन शासनाकडून निधी प्राप्त होतो. तर मुख्य या गावाला गरज आहे सीसीटीव्ही फुटेजची. आज या गावामध्ये जे दुर्गा देवी मातेचं मंदिर आहे यामध्ये सीसीटीव्ही फुटेज आहे, परंतु काही येथील लोकांच्या सांगण्यावरून येथे जे अवैध माती उत्खनन, वाळू उत्खनन, वाहतूक केली जाते त्यासाठी संबंधित असणारे सीसीटीव्ही फुटेज बंद करण्यात आले आलेले आहेत. तर संबंधित प्रशासनाने म्हणजे सुद्धा त्याची दखल घेऊन ते त्वरित कार्यान्वित करण्यात यावे आणि संबंधित जो अपघात झालेला आहे याचा निष्पक्षपणे पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी, अन्यथा या पीडित ग्रामस्थांसह आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत. धन्यवाद.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.